हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. आणि आजचा ब्लॉग खूप असा मस्त होणार आहे आणि खूप असे छान recipe मी शेअर केलेला आहे, तर पूर्ण ब्लॉग बघा. आणि video आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा असे छान छान recipe तयार करा. आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला असं समजेल की कामाला कंटाळा येत नाही, बघितलं का छान वाटतं. आणि आपण जर ब्लॉग असं बघितलं ना video, आपल्यालासुद्धा तसं काहीतरी वेगवेगळे recipe वगैरे करावं वाटतात. आणि मलासुद्धा तसंच वाटत असतं. मी सुद्धा यूट्यूबवरती video बघत असते आणि त्यातून छान छान असे recipe करण्याचा प्रयत्न करते.
हे असं हिरवी हिरवी कसं काय झाली अंड्याची पोळी?
हिरव्या मिरचीची केली.
हा व्हय.
दिला ना?
नाही, <laughs> ते गागू राहिलं अंड्याची पोळी खायला.
किती मोठे झालं बघा. मग कमरापर्यंत येतं बघा आता.
हात धुवून घे दादू.
मग एवढं झालं.
आणि हे बघा, हे आहे आमच्या घरचं लाडू. याला नाही खायची गोष्टी लय आवडते.
सगळ्याच्या आधी यालाच प्रेम करतात दादा, सगळे यालाच देतं खायला, आमच्या आधी यालाच असतं.
हा हा, याला नाही का सगळे खूप प्रेम करते याच्यामुळे, असं सगळं प्रेम उतू देते उतू.
सकाळ सकाळी दोन, सकाळ सकाळी यालाच आधी सगळ्यात आधी जेवण लागतं.
आणि हे आहे लाडू. लाडू हाय म्हण,
नाही म्हणायचं त्या अंडीची पोळी दिली म्हणून.
ए लाडू. आणि हे आता 1 वर्षाचं झालं आहे, हाय ना पिल्लू? काय पाहिजे तुला? अंड्याची पोळी खूप तिखट आहे ती, हिरव्या मिरचीची केली, लय तिखट लागन तुला. तो सगळं चालतं. मम्मीने लाडूसाठी अशी फक्त साधी पोळी केली बघा, आणि ते खूप म्याव म्याव करीत आहे. तुला पोळी केली मम्मीनी, तो तिखट लागू नये म्हणून. तेवढी खाई ना,
हां.
मला शिळा नाही चालत.
खा तू पण यांच्यासोबत.
नाही.
<laughs> ते कसं खाते? हा,
गरम आहे ते.
त्यालाच का कसं खावं. थांब जरा, चुरून देते मी ते.
खाली टाक ना हातात, हात खाईल ना तो आधी.
नाही, खाली टाकते.
तर बघा, अख्खा एक भोपळा घेतला, त्याचे दोन्ही असे मस्त अगोदर धुवून घेतला आणि त्याची साईड एक साईड कट केली. आणि भोपळ्यातून आहे ना असं बघा थोडंसं असं काळं काळं पाणी येतं असं त्याला, त्याच्यामुळे मी एक साईड मी त्याला दोन तुकडे करून पण मी त्याला बारीक करणार होते, पण ते पाणी येतं ना हात चिकट चिकट होतात म्हणून मी ते कट केलं नाही. म्हटलं आहे असंच आपण नाही का भोपळा असं मस्त किसून घेऊया. आणि कुणी कुणी भोपळ्याची भाजी बनवून सुद्धा आहे का अशी मस्त छान असे थालीपीठ म्हणा, धपाटे म्हणा तयार करतात. तर मी ना भाजीची सुद्धा बनवते बरं का, आणि मला भाजीची तर खूपच छान लागतात, म्हणजे खायला टेस्टी लागतात. आणि ह्यावेळेस ह्या पद्धतीने बनवले, म्हटलं किसून करूया. आणि फुल अशा मैत्रिणींना सगळ्याला जेवायला बोलवलं, पण मी काय व्हिडिओमध्ये शेअर केलं नाही. सगळ्याला मस्त गरम गरम बनवून खायला दिले मी. आणि छान वाटते एखाद्या वेळेस जर आपण असं मैत्रिणींना वगैरे दिले तर. पूर्ण recipe बघा, खूप अशी छान अशी मस्त भोपळ्याचे थालीपीठ म्हणा, धपाटे म्हणा मी मस्त केलेले आहेत आणि नक्कीच तुम्हाला आवडतील आणि तुम्ही सुद्धा करून खा, कारण ह्या पावसाळ्यामध्ये ना खूप असं काही छान छान करून खावं वाटतं. आणि माझा बघा भोपळा पूर्ण किसून झालेला आहे आणि video ना आपला एकदम स्पीडमध्ये घेतलेला आहे बरं का मी, कारण काय होतं एवढं सगळं दाखवायचं म्हटलं का खूप मोठा video होतो. आणि मग म्हटलं चला स्पीडमध्ये घेऊया आणि वरून व्हॉइस ओव्हर करूया, तर मी तसं करत आहे बघा. आता सगळं झालेलं आहे आपला भोपळा किसून. आणि आता बघा असं थोडंसं कासं कासं दिसतं, जसं बटाटासुद्धा असं दिसतं बघा. आणि आता याच्यात पाणी टाकून ना चांगलं धुवून घेणार आहे, कारण धुवून नसतं घेणार मी, पण ते काळं काळं दिसतं त्याच्यामुळे ते खावं वाटत नाही ना, तर त्याच्यामुळे मी काय केलं धुवून घेतलं आणि ते पाणी आहे ना पिळून घेतलं थोडं हलक्या हाताने बघा असं, आणि चांगलं ते निथरून घेतलं त्यातून. आणि आता यामध्ये ना आपल्याला वेगवेगळी पीठं जे आहेत ना तर ते मिक्स करायचे आहे. तर ते पीठं कोणते आहेत तुम्हाला सांगते मी. मी काय केलेलं आहे, ज्वारी, बाजरी, गहू, हरभऱ्याची डाळ, अजून सोयाबीन, मूग, हे असं सगळं आहे ना, मुगाची डाळ. तुम्हाला जेवढं डाळी जेवढं काय ॲड करायचं तेवढं तुम्ही करू शकतात. आणि तेवढं थोडंसं भाजून घ्यायचं हलक्या हाताने गॅसवरती. आणि गव्हाचं नव्हतं मी ॲड केलं, मी मग म्हणून गव्हाचं पीठ घेतलं आहे अगोदर चाळलेलं बघा. आणि हलक्या हाताने भाजून घ्यायचं आणि गिरणीतून दळून आणायचं. आणि जेव्हा आपल्याला थालीपीठ करायचं असतं ना त्यामध्ये हे सगळं आपण पीठ टाकू शकतो. तर हे पीठ आहे ना आपलं, तर ते हे तेचंच पीठ आहे बघा. आणि ना हे मी ना ह्यावेळेस व्हिडिओमध्ये मी शेअर केलं नाही ते सगळ्या गोष्टी, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना ह्या व्हिडिओला जर चांगले व्ह्यूज आले ना तर तुम्हाला ती सगळी भाजणी जी आहे मी कशी बनवते ते सगळं शेअर करीन. आणि मग ज्यामुळे काय होईल तुम्हाला आयडिया येईल आणि सगळं गोष्टी जे प्रोटीन सत्व काय आहे ना सगळं आपल्याला ह्याच्यातून मिळतं आणि वेगवेगळ्या डाळी वगैरे सगळं खाण्यात येतात. आणि मग मी म्हणून म्हटलं चला आपण असं जास्त खाण्यात येत नाही, डाळी वगैरे जास्त करत नाही ना, तर हे असं मग मी दळून आणलं होतं पीठ आणि व्यवस्थित चाळून घेतलं बघा आता. आणि त्यामध्ये ना हिरवे मिरची आणि लसूण, खूप सारा लसूण घेतलेला होता, त्याच्यामुळे हा जो रगडा आहे ना जास्त दिसत आहे. आणि मिक्सरमधून काढलं, हळद टाकलं आणि जिरे टाकले. जिरे थोडेसे हातावर रगडून टाकायचे, पण आता मला कसं आहे हात ओले होते त्याच्यामुळे मी काय रगडलं नाही. आणि मस्त या बघा आता चांगलं असं कालून घ्यायचं, आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे पीठ.
चांगलं एक जीव करून घ्यायचं, मीठ वगैरे सगळं टाकायचं, मळू मळू घ्यायचं आहे आणि आपल्याला हवं तसं ठेवायचं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट पण नाही, जसं म्हणजे आपल्याला कसं थापता पण आले पाहिजे. आणि मी ना कधी कधी खूप पातळ असले ना त्याचीसुद्धा डायरेक्ट तव्यावर पण थापत असते बरं का. ते पण एखाद्या पद्धतीनं मी एखाद्या ब्लॉगमध्ये दाखवीन. कसं आहे, थालीपीठ करण्याच्या पण वेगवेगळ्या पद्धती असतात आणि खूप मेहनत करत आहे बरं का मी. तुम्ही मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आपलं पहिलं जुनं एक चॅनल आहे बरं का, त्याच्यावर जाऊन बघा, सरला फॅमिली ब्लॉग म्हणून आहे. आणि ते चॅनलसुद्धा आपलं म्हणजे अजून मी काही डिलीट केलं नाही, चांगले सबस्क्रायबर आहे, 3.5K subscriber आहेत त्याला, पण व्ह्यूज डाऊन झालेले आहेत. तर नक्की तिकडे पण सपोर्ट करा, तिथे पण खूप छान छान असे daily vlog आहे. आपले जुने जुने व्लॉग आहे ना, 4 वर्षापूर्वीचे जे व्लॉग सगळे त्याच्यात मी शेअर केलेले बघा. आणि बघा हे असं स्वच्छ कॉटनचं कापड घेतलं, चांगलं धुवून घेतलं आणि त्यावर छोटासा गोळा घेतला आणि मस्त पाणी लावून सगळीकडून थापडून घेते बघा. आणि ना अगोदर आहे ना त्या कापडावर पाणी टाका, म्हणजे ज्यामुळे काय होतं तव्यावर सहज उलटलं जातं, ते चिटकून राहत नाही कापडाला. ह्या बघा ह्या पद्धतीने. आणि मस्त त्याला गोल असे छोटे छोटे ना असे गोल गोल छिद्र पाडून घ्यायचे की ज्यामुळे काय होईल थालीपीठ सगळीकडून चांगलं व्यवस्थित भाजून वाफळून निघतं. आणि तव्यावर तेल टाकलं आणि ह्या पद्धतीनं टाकून दिलेलं आहे बघा. आणि आता याच्यात थोडंसं कडाने तेल टाका, तूप टाका, तुम्हाला जसं आवडेल तसं टाका. आणि शक्यतो तूप असलं तर तुपाचा जास्त वापर करा, माझ्याकडं तूप वगैरे नाही आहे तर मी मग तेलच टाकलेलं आहे. आणि ह्या बघा असं झाकण ठेवून दिलं, 2-3 मिनटं वाफळू दिलं, तोपर्यंत ह्या बघा असं कापडावर पाणी टाकलं, पिठाचा गोळा घेतला आणि असं मस्त पाणी लावून असं मस्त सगळीकडून सारखा एक सारखा, कुठं जाड बारीक नाही ठेवायचा. आणि मग भाजताना पण छान भाजतो, खाताना पण छान लागतो. आणि जास्त जळून नाही द्यायचं. एखादा माझं काय होतं video बघ इकडं हे कर, त्यामुळे एखादा एक थोडासा होतो करपल्यावानी थोडासा. तर ह्या बघा ह्या पद्धतीने मी थापून घेतलेलं आहे आणि मस्त त्याला गोल गोल गोळे पण पाडून घेतले, असे छिद्र पाडून घेतले. आणि आता आपलं तोपर्यंत इकडचं थापेपर्यंत इकडचं होऊन जातं आहे गॅसवरती. हे बघा मस्त छान असा खरपूस असं भाजलं आहे बघा. आणि असंच ह्याच असंच रंगाचं होऊ द्यायचं, जास्त काळा होऊ द्यायचं नाही. मग हे असं कसं खायला खूप छान टेस्टी लागतो. आणि दोन्ही बाजू चांगल्या भाजून घ्यायच्या आहे. आणि शक्यतो गावरान तूप असतं तर अजून त्याची टेस्ट आहे ना खूप छान लागते खायला. आणि सॉससोबत द्या किंवा लोणचं, दही, तुम्ही कोणत्या पण गोष्टीसोबत तुम्हाला जे असेल घरात अवेलेबल त्याच्यासोबत खा. तर मी मुलांना सॉस आणला होता आणि माझ्या फ्रेंडनी सॉस आणला, तर मी पण नव्हता आणला. आणि मग त्यांनी त्या सॉससोबतच खाल्ले बरं का. दही आणायला गेले ते पण दही काही मिळालंच नव्हतं आम्हाला, मग सॉससोबत खाल्ले ते. ते असे मस्त छान असे थालीपीठ म्हणा किंवा मला ती धपाटी म्हणायची सवय आहे आईकडं, कसं लहानपणापासून धपाटे. आणि माझी आई ना अशी याचे मुटकुळे वगैरे खूप छान करते. फक्त मुटकुळ्याला आहे ना हे जे पीठ आहे ना असं निब्बर मळायचं असतं आणि छोटे छोटे गोळे करून वाफळून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे काप करून तेलामध्ये तळून घ्यायचं, असं असतं. तर ते सुद्धा आपण एखाद्या व्हिडिओमध्ये बनवू नंतर पुढं चालून. आणि तुम्हाला हा आजची recipe कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा बरं का. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि बघा मस्त टोपल्यामध्ये ठेवलेले, कारण हे जे कापड होतं ना तर हे आपल्या टोपल्यामधलंच कापड होतं. आणि मग मी म्हटलं आता कापडच भेटेना, तर म्हटलं चला आता हेच घेऊया. आणि चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आणि मग तेच त्याच्यावरच थापायला लागले मी. आणि मुलांना नाही का आपल्या असे चमचमीत वगैरे असं खायला खूप आवडतं. आणि कधी मध्ये मुलांना कसं आहे, सारखी भाजी भाकर म्हटलं का नको म्हणतात. आणि कधी भोपळे वगैरे असत ना, माझी मुलं तर सगळं खातात बरं का, पण काही मुलं असतात त्यांना नाही आवडत. कारण माझ्या फ्रेंड आहे त्यांचे मुलं वगैरे असे भोपळे वगैरे नाही खात. तर त्या मग ते न खाल्ल्यापेक्षा हे असं तरी मुलं त्यांच्या शरीरात त्या गोष्टी जातात आणि खातात. आणि भोपळा शक्यतो लहान मुलांना असं आवडतच नाही, नाही खात ते, जो पांढरा भोपळा असतो ना तो. तर मग तेव्हा त्याचं हे असं केलेलं बेस्ट आहे. आणि तुम्ही याच्यात वेगवेगळ्या भाज्यासुद्धा करू शकतात, असे थालीपीठ वेगवेगळ्या खूप साऱ्या गोष्टीचं करू शकतो आपण आणि मुलांना ते करून खाऊ घालू शकतो बघा. आणि नाही खाल्ले तर मुलं असे नाही तर असे तरी खातात, पण शक्यतो भाजी भाकर माझं तर असं म्हणणं आहे मुलांना सगळ्या गोष्टीची सवय लावा. लहानपणापासून जर तुम्ही सगळं केलं आणि मुलांना घातलं ना तर त्यांना आपल्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी खायची सवय लागते. की माझी मुलं बघा तुम्ही, मी जी भाजी करेन ना ती भाजी आवडीनं खातात आणि कोणती असं नाही का म्हणणार नाही हे आम्हाला नको ते नको. म्हणजे मी त्यांना सवयच लहानपणापासून लावलेली आहे. हर एक भाजी हर एक गोष्ट घरात आणली आणि केली. गावाकडं मला पहिल्यापासून आईनं पण तशी सवय लावलेली होती. आम्हाला घरात आई काय असायची, सगळ्या ज्या बाजारात भाज्या अवेलेबल राहील, ज्या सीझननुसार जी भाजी असेल ती आणणार आणि ती करणार. आणि रानभाज्या तर स्पेशली खूप करायची माझी आई आणि त्याच्यामुळं मला ती सवय झाली आणि माझ्यामुळं माझ्या मुलांनासुद्धा मी ती सवय लावली की हर एक गोष्ट खायची. आपण थोडंसं बाहेरचं चमचमीत तर खातोच, पण हे ज्या गोष्टी आहेत ना ज्या पौष्टिक आपल्या शरीराला मिळतात त्यासुद्धा खाल्ल्या पाहिजे, की ज्यामुळं मुलांची व्यवस्थित वाढ वगैरे होते आणि स्ट्रॉंग राहते, ती इम्युनिटी पॉवर वगैरे सगळी व्यवस्थित राहते. आणि मुलांचं जे आजारी पडण्याचं प्रमाण आहे ना ते सुद्धा कमी होतं बघा. आणि माझ्या मुलांवरून मी खरंच सांगते ताईंनो, तर नक्की सगळ्या गोष्टी मुलांना खायच्या सवयी लावा. आणि बघा दीदी हा मांजरा संघ इथं खेळत आहे. तर जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.